या पुलाच्या बाबतीत सांगायचं झालं तर 50 वर्षापेक्षा हा पूल जुना आहे. पलीकडे जो कॉजवे आहे तोही तेवढ्याच वर्षाचा जुना आहे. गेल्या 15-20 दिवसापूर्वी पालकमंत्री उदयजी सामंतसाहेब ज्यावेळी चिपळूण दौऱ्यावरती होते त्यावेळी त्यांना आम्ही ही वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिली होती अधिकाऱ्यांच्या समवेत. त्यावेळी त्यांनी तात्काळ या पुलाच्या बाबतीतला निधी मंजूर करून पुढची कारवाई करण्याचे आदेश संबंधित विभागाला दिले होते. ती कार्यवाही सुरू असतानाच ही घटना घडलेली आहे. सुदैवाने याच्यामध्ये कुठली जीवितहानी जरी झालेली नसली तरी अशा पद्धतीच्या घटनांच्या बाबतीत बेजबाबदारी असं दिसतं. कारण या जर पुलाची लाईफ संपलेलं होतं, ह्या पुलाचं काम करण्याच्या मार्गावर असताना खरं म्हणजे याचं स्ट्रक्चरल ऑडिट करून वाहतुकीसाठी हा पूल अगोदरच खरं बंद करायला पाहिजे होता. पण ठीक आहे, या बाबतीत जे काही घडलं तशा चुका पुन्हा घडू नयेत यासाठी आम्ही <clears throat> माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर राज्याचे बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले साहेब यांनाही याबाबत निवेदन दिलेलं आहे. आणि पालकमंत्र्यांच्या माध्यमातून असतील, इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून आमचं आव्हान आहे की तात्काळ हा पूल याची कार्यवाही सुरू व्हावी. कारण या पलीकडच्या बाजूलाही मोठी MIDC आहे, अनेक मोठी वाहनं आता जाण्याला पर्यायी मार्ग उपलब्ध नाही आहे. त्यामुळे हा पूल अधिक गतीनं करणं गरजेचं आहे आणि त्याची कार्यवाही तरी सुरू व्हावी. या पुलाबरोबर या कॉजवेच्या बाबतीत आम्ही सांगितलं आणि अनेक जीर्ण झालेले पूल किंवा जुन्या पद्धतीचं बांधकाम असलेलं स्ट्रक्चर असलेले पुलं जे आहेत यांचं ऑडिट होणं गरजेचं आहे आणि त्यांना ज्या प्रायोरिटीने DPDCतून त्यांना मंजुरी देऊन असे पुलांच्या दुरुस्तीचं या किंवा नवीन बांधण्याच्या बाबत या पुढच्या काळात आम्ही अधिक जबाबदारीनं काम करू आणि त्याबाबतची काळजी घेण्याचं काम हे आमच्या पक्षाकडून घेतलं.